हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. आज घेऊन आलोय एक नवीन सेगमेंट. आता नवीन सेगमेंट म्हणजे फिल्मी गप्पा. जर तुम्हाला आवडला हा सेगमेंट तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा, कारण तुमच्या सपोर्टमुळे चॅनल इथपर्यंत आलेला आहे. आता हा नवीन सेगमेंट आणि फिल्मी गप्पा नेमक्या काय आणि कशाच्या, चला तर सुरुवात करतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो आणि आमच्या सर्वच मंडळींना पहिल्यांदा नमस्कार, जय महाराष्ट्र. आज मी अशा एका पिक्चरबद्दल सांगणार आहे की ज्याच्यामध्ये अनेक कलाकारांनी कामे केली. आता कोणी कोणी कामे केली त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो. नाव तुम्हाला मी सांगितल्यानंतर काही आठवतंय का पहा. मधुकर तोरडमल, आठवा हे नाव कुठल्या पिक्चरमध्ये आहे? पद्मा चव्हाण, अरे चा, हे पण नाव तुमच्यासाठी नवीनच आहे का? बर, सोपं करून देतो पुढे. अशोक सराफ, नीना कुलकर्णी, अजिंक्य देव, कविता लाड, अविनाश खर्शीकर, सुनील शेंडे या नावांवरून कुठल्या पिक्चरचं नाव तुम्हाला आठवतंय का? आता मंडळी, ह्या पिक्चरचं जी काही स्क्रिप्ट आहे, जी काही स्टोरी आहे, ती या पिक्चरचा बनण्यापूर्वीच, म्हणजे हा पिक्चर आला एकोणीसशे त्र्याण्णव साली. आता ह्याचं टायटल जे काय असेल, पिक्चरचं नाव म्हणजे तुम्ही गेस करू शकता. जुन्या मंडळींना माहिती असेल किंवा पिक्चरच्या जाणकारांना माहिती असेल, नसेल तर मी पुढे सांगणारच आहोत. परंतु हा जेव्हा एकोणीसशे त्र्याण्णव साली आला, याच्या पूर्वीच हा मल्याळम भाषेमध्ये देखील बनलेला होता. आणि याच्यामध्ये कोण कोण होतं, प्रोड्युसर कोण होतं, कलाकार कोण होतं, थोडक्यात ह्यांची नावे पण तुम्हाला सांगतो. कदाचित तुमच्यासाठी ही नावे वेगळी असणार, कारण आपण तर महाराष्ट्रामध्ये राहतो आणि बाबा तिकडच्यांची नावे फार तर फेमस फेमस ॲक्टर्स माहिती आहेत आपल्याला, हो की नाही, आत्ताच्या पिढीतले, मागच्या पिढीतले. मग हे नवीन आता मग त्या दोन कुटुंबातला वाद होता, त्या वादाचं रूपांतर कशामध्ये होतं, काय होतं, ही सगळी स्टोरी आलती मल्याळम पिक्चरमध्ये सगळ्यात पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याण्णव साली. आणि त्याच्यामध्ये कुणी कुणी काम केलं होतं तर एन एन पिल्लाई, मुकेश, त्याच्यानंतर इनोसंट, त्याच्यानंतर भीमा, त्याच्यानंतर रघु, फिलोमिना, कनका, जगदीश, सिद्दीकी आणि ललिया. तर या पिक्चरचं नाव होतं गॉड फादर.
आणि हा पिक्चर आलेला होता एकोणीसशे एक्क्याण्णव साली. आता तुम्हाला आणखीन सोपं करून देतो की आपल्या हिंदीमध्ये देखील हा पिक्चर चांगला चालला आणि याची स्टोरी पण फार मजेशीर आणि खूप छान होती. मी स्वतः लहान असताना मराठीमध्ये जेव्हा हा पिक्चर आलेला होता, जे मी नावं घेतली तुमची, अशोक सराफ, नीना कुलकर्णी, अजिंक्य देव, कविता लाड, अविनाश खर्शीकर, मधुकर तोरडमल, पद्मा चव्हाण, तुम्हाला या नावापर्यंत मी आणणारच आहे. हा पिक्चर आलेला होता एकोणीसशे त्र्याण्णव साली. परंतु हा पिक्चर जेव्हा मल्याळममध्ये बनला, हिट झाला, तो मराठीत आला, मराठीत देखील हिट झाला आणि हिंदीमध्ये देखील तो हिट झाला. आता हिंदीमध्ये एक गाणं त्या पिक्चरचं तुम्हाला आठवत असेल, नसेल तर मी सांगतो, आणि तुम्हाला जर नाव आठवलं पिक्चरचं तर लगेच कमेंटमध्ये पण जा. गाणं होतं बघा, रफ्ता रफ्ता होले होले दिल को चुराया तूने, दिल को तो पता भी न चला. आहा, आलात का टायटल पर्यंत आलात का? हिंदीमध्ये कधी हा फिल्म आलेला होता आणि रिलीज कधी झालेला होता? बघा, याच्यामध्ये हे जे गाणं चित्रित झालेलं होतं, करीना कपूर, अक्षय खन्ना यांच्यावरती हे गाणं चित्रित झालेलं होतं. आणि या पिक्चरमध्ये कोण कोण होतं तर तुम्ही सांगा. अक्षय खन्ना, करीना कपूर हे तर होतेच, सुनील शेट्टी, जॅकी श्रॉफ, अर्शद वारसी, अमरीश पुरी, परेश रावल, अरबाज खान, शक्ती कपूर. हा, आणि तुम्हाला एक गाणं आठवत असेल, संजय दत्त आणि या हिरोईनवरती ते गाणं आहे बघा, और इस दिल में क्या रखा है, तेरा ही नाम लिखा रखा है. आठवलं का? ती हिरोईन म्हणजे फरहा नाज, ती देखील या पिक्चरमध्ये हिंदीमध्ये जो झाला त्याच्यामध्ये होती. आणि या पिक्चरचं नाव हलचल, जो दोन हजार चार साली आलेला होता. तर लक्षात घ्या मंडळी, मराठीतलं नाव तुम्हाला अजूनपर्यंत आठवलंय की नाही? नसेल तर आता मी नाव सांगतो. मराठीमध्ये ह्या स्टोरीला, ह्या पिक्चरला नाव दिलं गेलेलं होतं घायाळ. आणि अतिशय हिट झालेला हा पिक्चर त्या वर्षी मराठी इंडस्ट्रीमधला टॉपचा पिक्चर गणला गेला. आणि स्टोरी देखील किती भन्नाट आहे, तुम्हाला हिंदीतला पाहून, मल्याळम तर तुम्ही पाहिलेलंच नसेल, जर पाहिला असेल तर छानच गोष्ट, तर मराठीतला घायाळ हा नक्की बघा.
आपल्या मराठीतल्या कलाकारांनी इतका दमदार अभिनय या फिल्ममध्ये केलेला आहे. तुम्हाला हिंदीच्या तोडीस तोड हा चित्रपट नक्कीच वाटणार, तुम्ही बघा. आणि याचं डायरेक्शन, दिग्दर्शन केलेलं होतं पुरुषोत्तम बेर्डे यांनी. तर मला ही माहिती आजच्या या सेगमेंटमध्ये तुम्हाला द्यावीशी वाटली आणि हा माझा प्रयत्न आहे आपल्या चॅनलवरती फिल्मबद्दलची माहिती देण्याचा. तर मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. नवीन असाल चॅनलवरती चॅनलला subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे इथपर्यंत चॅनल आलेला आहे. इथून पुढचा प्रवास देखील तुमच्यामुळेच होणार आहे. तर नक्कीच चॅनलला आमच्या सपोर्ट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.